ही आहे मम्मी त्यांची शेगडी. किती वर्षाची आहे? पंचवीस पंचवीस वर्षाची शेगडी आज आम्ही विकणार आहे.
पंचवीस. लग्नानंतरची
मग पंचवीस पेक्षा जास्त वर्ष झालेत.
किती?
तुमच्या लग्नालाच तीस वर्ष होतील. मग लग्न लग्नानंतरची ना?
काय होती का एवढी?
हं?
अगं ती ना, हा, लग्न झाले आणली पण तीस वर्ष झाले का?
मग चल,
मग पिशवीतच नाही.
आपण द्यायची नाहीये आणि मम्मी म्हणते विकायची म्हणून. <laughs> काय करायचं ठेवून?
हा, पिशवी दे दुसरी.
नको ये बाई, देऊन टाक.
याच्या बदल्यात दुसरे आणू, छोटी सिंगल.
य ते पिशवीत नाही ना.
मॉर्निंग, हा आहे प्राचीचा ब्लॉग आणि मी आहे तीच ती प्राची. आणि आता आम्ही चाललोय बाहेर, नारायणगावला चाललोय, एक काम आहे आणि शेगडी पण द्यायची आहे. तर आम्ही चाललो भांड्याच्या दुकानात. शेगडी घेतली आहे पण आपण काही ते देऊ वाटत नाहीये. आप्पा अशा जुन्या वस्तू जपून ठेवतात आणि तीच सवय आम्हाला लागली. बाय बाय राणी. पण जुन्या वस्तू अशा जपून ठेवतात, त्यांना त्या वस्तू कशा देऊच वाटत नाही. ती वापरत असू नाही तर नसू, म्हणजे वस्तू नाही काय पण ते खूप जपतात, प्रत्येक माणसं असू वस्तू असू. आणि आम्ही पण, आम्हाला पण तशीच सवय लागली. अच्छा, लवकर सुटली ना, तरी पण लवकर सुटली. आम्ही आलो भांड्याच्या दुकानात, पण इथं रस्त्याचं काम चालू आहे, खूप गर्दी आहे. आम्हाला घ्यायची आहे छोटी शेगडी आणि ह्या जुन्या शेगडीच्या बदल्यात ते मोठी शेगडी देत आहेत, छोटी नाही देत. मग आता आप्पा दुसरीकडे विचारायला गेलेत, बघूयात. गर्दी आहे पण आज नेमकी शनिवार पण आहे. लांब आहे का? लॉक केली.
नाही.
आता आम्ही चाललोय दुसरीकडे, आप्पा एका ठिकाणी विचारून आलेत, बघूयात.
त्याच्या वजनावर होते काय पैसे त्याचे.
आता आम्ही आलो तिसऱ्या दुकानात.
खाली घ्यायची, खाली घ्यायची.
हम्म? यायला पाहिजे होत.
हम्म.
रंगावरून येते तर बोरं आणलीत. ही बोरं मम्मीला आवडतात. आणि स्ट्रॉबेरी आणली. स्ट्रॉबेरी छान दिसते, पण दिसते तशी नाही, फ्रेश एकदम. तुला आवडली?
आवडली बोरं, छान आहे.
अगं बोरं नाही, स्ट्रॉबेरी
हं, काय बरे पण आवडली.
आवडली?
हं, छान होईल.
मला नाही आवडली.
अशीच असते बाजारात.
थोडी चव वेगळी पाहिजे होती, म्हणजे थोडी गोड पाहिजे होती. खूप आंबट.
गोड कधी असतात का आंबट असतात?
मम्मी चांगली झोपली होती, हिला चटका लावून बोरांचा. आणि तुला पण घेऊन जाते, चल. आणि बेल्ट कुठे चाललाय तुझा? चल इकडे.
इकडे इकडे चाल.
घुंगरू काय करतोय? चल ग. ते आधीच तुला घाबरतात आणि त्यांच्या मागे लागते का? मी माझ्या मैत्रिणीला फिरायला घेऊन चालले.
हम्म.
बघायची का तुम्हाला माझी मैत्रीण?
हा.
तोंड दाखव ग. बघा माझी मैत्रीण. आजीला म्हटलं चल आज तुला इकडे फिरायला नेते. वावरात चाललोय आम्ही आता. राणीला पण घेऊन चाललोय. राणी आम्हाला लय त्रास देणार आहे.
इकडं.
झाली सुरुवात तिची. जे बी आहेत, जे गोरं दिसतंय ते आताच आहे, जे काळं दिस लाल दिसतंय ते जुनं बी आहे. आणि ते लावून बघायचंय मला उतरतं की नाही म्हणून. ए तिकडं नाही जायचं आपल्याला राणी.
आपण म्हणलं चहा नाही पडले का आपण ते मध्ये बरोबर
कुठं लाव?
वरून नेलं
ओललाय ना, ओलले ते येईल ते. राणी इकडे.
सापटीच्या मध्ये ला एक एक बी हा सापटीच्या मध्ये ला हा.
इथं ही बाजू नाकाची वर करायची नाही.
ते कशी केली चालेल गोत्र हा हा कशी केली तिथं नको लसूण नाही तिथं.
कशी पण केली तरी चालते. मग
हा तिथं लावून मध्ये हा असं तिथं मध्ये एक लाव.
लक्षात ठेव बरं का कोणतं कुठं लावलंय.
हा हा तिथं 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 आतमध्ये वर बी हा तिथं लाव ना मागं त्या.
इथं लावलंय ना, इथं लय गर्दी होईल.
नाही माहिती कशी जागी जागी लाव. भाजी किती हिरवीगार आहे मेथीची भाजी असं वाटत कच्ची खावा.
तिने जाणे आणलेत आणि मी शूट याच्यासाठी करते की लक्षात राहावं म्हणून. आता माझ्याच लक्षात नाही राहायचं कोणतं कुठं लावलंय.
तो दोन्ही पायाचं एक या पायाचं एक त्या पायाचं
त्या बाजून लावते ना.
नको.
किती हिरवीगार भाजी ना पालकची. आजी मला सकाळीच म्हटली घेऊन ये भाजी करायला. पहिले पूर्ण मेथी होती तर मेथी काढली, ते काय त्या बाजूला थोडी त्याला फुलं आलीत पार.
राणी
याला पण फुलं यायला लागलीत. बी आहे बी तुरा.
तुला आलं त्याला
ते लसणाची पात आहे ना, त्याची चटणी करतात. नाही आपण नाही करत, पण मी खाल्ली होती एकदा.
तर तिच्यात कोथमीर घालायची.
बिबड्या बिबड्या करताना पण त्याच्यामध्ये टाकतात लसणाची पात, छान लागते.
ती एवढी आजी म्हणली होती मला पाहायला.
अजय टोमॅटो बघायची तुला, त्या दिवशी इथं आलीत.
कुठं
इथं मस्त मोठमोठे टोमॅटो आले एकाच झाडाला आहेत.
कुठं? हा ती पाहिजे बा, ती पाहिजे.
इथे आहेत पुढं. आजीला थोडं सुद्धा चालणं होत नाही आता. काय हे बघ इथे, हे बघा इथे टोमॅटो आले दोन मोठी आहेत. आणि इथे बरेच आहेत अजून, चार पाच नाही, एक दोन तीन चार पाच सहा आहेत. हे झाडाला वर वर बांधायला पाहिजे, नाही तर हे टोमॅटो पूर्ण खराब होऊन जातील खाली.
ती बांधाय पाहिजे वर ग. हा काळी रोवून ती वर बांधाय पाहिजे होती.
याला बांधायला पाहिजे इथं. ही दोन प्रकारची फुलं एकत्र आहेत काय? मला वाटलं ही अशीच आहेत लाल, हे असं पण फुल आहे.
नाही ना, दोन दोन प्रकारची जायची, एकच प्रकारची.
बघ खाली वेगळं आलंय,
ते हे नाही याला थोडं हे पडेल.
याचा कलर बघ कसा आहे.
हा कलर आहे वेगळा, मोठा आहेत ना, पण झाड एकच आहे बोल.
आणि पाकळ्या पण वेगळ्या आहेत. आणि पाकळ्याच्या सरळ आहेत, याच्या बघ अशा गोल झाल्यात.
झाड एकच आहे बघ.
झाड आहे की पण फुलं दोन आलीत त्याला.
हा हे वेगळं आहे हे बघ,
हा मग मी तेच सांगते तुला, तू म्हणते नाही.
ही वेगळे झाड हे बघ किती लावली खाली. तरी म्हणतात इथं झाड लावलेली
हा
कुठून आले पण ती?
दोन असतील नाही तर. का कलम केला?
नाही नाही, झाडच लावलेली आहे बघ खाली.
दोन वेगवेगळी झाड आहेत का?
एकच आहे. चहाची वेगळे आहे, हे वेगळे वेगळे आहे बघ.
हा ती एवढी एवढंच झाड आहे. मला वाटलं एवढं मोठं ते एवढंच आहे, हे दिसतंय एवढंच झाड, त्याला फुल आलंय.
हा हम्म.
मी दररोज पाडाची चिंच बघते पण मला भेटतच नाही. लय चिंच आल्या ह्या वर्षी. या वर्षी आंबे पण जास्त येणार आहेत, चिंचा पण जास्त आहेत, जांभळं पण जास्त येणार आहे.
जांभळं पण जास्त आहे ना,
खाली चिंच आहेत. मी दररोज चेक करून बघते पण मला एक पण नाही भेटत पाडाची, सगळ्या कच्च्यात अजून. थांब, तुझा हात नाही पूर्ण कच्च्यात.
पडायचं दाबत.
त्या बाजूला शाळेच्या पोरांनी सगळ्या कमी करून टाकलेत.
हम्म.
कुठं चालली? माग लागत नाही पण नुसते गाडीवर घाबरून ठेवतात. कशी खेळतीये.
घाबरवती त्याला, तो घाबरेल का? लालू असं बघतो इकडे, तुला सगळं समजतं. चल इकडे चल, धर ये इकडे ये, चल चल. संध्याकाळचा टाइम झाला का आम्ही त्यांना डालून टाकतो. ख- जशी राणीला वाघांची भीती आहे ना, तशी कोंबड्यांना पण घुशीची भीती आहे. घुशी कोंबड्या खातात, त्याच्यामुळं मग संध्याकाळ झाली ना लवकर डालून टाकतो आम्ही. धर तिकडून ये. तांदूळ, आळूची पानं काय पण खातात ते. असं लालच द्यावा लागतो त्यांना. त्यांना बोलवण्याची ट्रिक आहे, तांदूळ दाखवायचे मध्ये येतात. धर, आज केवढा मान घेतोय, चल चल य. बकरा आली आहेत समोरून, तरी म्हटलं हे कुत्रं कोणाचं आहे. आपा इकडे कुट्टी करतात, आपा गवत आणायला गेले होते आणि माझ्यासाठी काय आणलंय? बीट. किती छान बीट आहेत, बीट आणि कौथ किती छान आहेत ना बीट, एकदम फ्रेश. असं वाटतं याची भाजी करून खावा.